बया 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 बया, माझ्या खुळ्या नाम्यानं काय आणलं असेल ग जत्रातून? काय लोकांना टाकून दिलेला भंगार बिंगार गोळा करून घेऊन आलात का काय बाबा? हा हा,
काय आणलंय माहिती का? माझ्या नवरीला मग लग्नात सामान नको का? जत्रातून आणलंय सामान.
जत्रा एवढं सामान जत्रातून आणलं?
सांगतो ना आता काय काय आणलं तुला मी.
काय काय आणलंच?
बघ ना आता, ही पर्स आहे, ही बायकोला वापरायला लग्नानंतर तिला कुठं जायचं असलं समज त्यासाठी.
ही काय कश? हा हा, आणि ही
आणि हे पण पर्स आहे आता समज ही जर कुठं जायचं असलं जवळपास तर जवळसाठी, आणि हे लांब जायचं असलं लांबसाठी. सगळी सोय आहे आपल्या.
दोन दोन लागत आहेत का?
हा मग दोन दोन आता बायको तशी करायची, बायको तशी करायची आपल्याला.
एकीनं नाही का भागत?
लय असं म्हणजे हे लय अशी रुबाब म्हणजे असं लय नाटकं.
काय बाई, हा दाखव की.
आता बघ ना अजून काय काय आणलं तिला मी तुला दाखवतो ना सगळं. एक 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 काय असं बरं ओळख बरं, ओळख ना.
हा आता कसं मला वळखू येईल, काय होईल शर्मा? अग माय, मला आणली का गोळी घालायला?
अरे हे काय आहे तू माहितच नाही अजून.
हा हा,
आता हे बायकोला मला लग्न झाले शिकार नको करायला.
तुला शिकार करायला? बर.
गोळ्या घालायच्या डायरेक्ट असे.
माय बायकोच्या मायाचा दगा देऊन जायचा.
हा तवर मला लाव की, लाव.
आम्हाला
हा
यासाठी हे बायकोसाठी आणलंय, तुम्हाला नाही ते.
मारशील माय.
बर बर बर.
तुम्ही हात नाही लावायचं त्याला.
हा
बायकोच्या मायाचा दगा देऊन जायचा.
अजून काय, अजून काय गाड्या आतमध्ये
माय मला आणली बाई, मला आणली ग.
हे काय हे पाहिलं काय काय हे नाही का लग्नात बँड बाजा नाही का, बँड बाजा त्यांना पिपाने कमी पडले तर आपलं
काय? हा कशा? हा बयो बाबा वाजवू नको रे.
द्यायचं एकदा सटका मारून. काय त्याला, त्याला काय असतंय कमी पडतात कधी कधी ते पिपाण्या
मग कांटाळे बसल्या बाबा,
अरे कानात भैरे होईन की तुझ्या हे असल्या आवाजानं.
पिपाण्या. लग्न तसं झालं पाहिजे, वटमध्ये सगळे आले पाहिजे लग्नाला, लांबून आले पाहिजे मुंबईवरून लोक, आवाज तिथपर्यंत गेला पाहिजे.
चांगले आले पाहिजे, त्यांच्या
जाते का
सांगतो ना अजून
कानाच्या पडदे फाटले पाहिजे ही ऐकून.
तिथपर्यंत आवाज.
म्या माझ्या बायकोसाठी लय मोठ्या मोठ्या वस्तू घेतल्या, ऐका अजून.
हा काय काय आहे का
पैसे पण तितके गेले पण असन.
मग?
बाई
हा
अरे एकच अजून अजून कुठं एक थांब थांब काढतो. अरे अरे हे वेगळे,
अरे बाबा उचलून आणलेत का काय? वायले वायले आहेत.
अरे हे काय झालंय?
हा म्हणूनच म्हणलं वायले वायले.
दोन दोन कस काय? थांब थांब हा थांब.
हा त्याचा जोडी दिसायला त्यो.
बाई बघ, दोन दोन चपला आणल्या.
हे बायकोला
हा
बायको नाही नाही, बायको जर नाही कमी पायाची मिळाली तर ती तिला ही
जवळ जायचं असलं 10 किलोमीटरच्या आतमध्ये त्यासाठी पाहिजे भेटन का मग? बरं कमी पायाची मिळाली तर ती.
हा
आणि अजून एक चप्पल कुठं गेली गड्या?
छोट्याच पाय दिसायला लागलाय.
काय एकच आणलीच बाबा उचलून, कुणी बरं हाणलं नाही तुला बदा बदा.
काढतो ना बाबा.
कवा काढतो माय, पोत बी पडलं तिकडं तवर.
आता अजून अजून सांगतो ना.
हा.
अरे हिचा जोड आहे हे म्हणजे.
बाई,
बाबा अजून हे बी आणलंच का?
अरे
आणि कशाला आणलंय कशाला? तुझ्या बायकोच्या गळ्यामध्ये घालायला का?
ते मी विचार,
बायकोला केस नसले तर मग तिला.
ते मी सगळं विचार करून आणलेलं आहे. मी सांगतो, हे जे आहे ना, बायको टकली जर निघली बा लागणार समज, तर मग घालायचं हे मागून येणे बाय मी लाडाची ग त्याच्यासाठी झाला.
हा हा हा. म्हणजे त्या दोन येण्या कशा? बर. हो.
आणि हे त्याच्यासाठी ते मोघा नाही का.
अरे लहान बाळासाठी असतंय की.
बाबा
ह्याचा एक जोड बाबा.
आणला उचलून मी.
अजून लय आहे माझ्याकडे बरं का.
हा.
बायकोचा सगळे शौक पूर्ण करणार माणूस आहे मी, तिला काही कमी पडून देणार नाही.
बर बर कर बाबा. आता तुझं लग्नच व्हायलंय कधीच्या काळाला.
बहीण चट पण लग्न लय खतरनाक होणार आहे, त्याच्यामुळे आधी सगळी सोय करून ठेवलेली आहे मी.
बघा
अजून सांगतो ना काय माहिती
थांब की बाय.
बायकोला कुळकुळे आणले झोपायला नाही.
ते कशाला आणलंय
बायको
एन्जॉयमेंट बायकोला.
तुझ्या?
हे हे जे आहे ना,
हा
हे येड्याम करायला लागली का बायको, हत्ती तो
हा. हत्ती आणि ही आणि ही वाजायच्या कुळकुळे.
आणि हे बाबा
झोपली नाही की बायको वाजवायला.
ते बाळाला बाळ.
हा बा.
होय.
मग तुला नको का, तुला नातू बितू काही नको का
हो हो हो.
बायको झोपली नाही की वाजवायला.
मला मग लग्न झाल्यानंतर? मग हे
माय अजून व्हायच्या आधी तवा इतकं सामान आणलं.
मी लई सगळा विचार करून हे करत असतोय.
हा झाल्यावर तर किती आणशील रे बाबा? काय एखादा कळंबच खरेदी ही काय आहे?
बाई भेले का मी का म्हणते?
ते हेलिकॉप्टर आहे, हेलिकॉप्टर. मग लग्नात मी बायकोला हेलिकॉप्टर मध्ये नेईन ना लग्नामध्ये, लग्न झाल्यानंतर
कशा
हा बुरकून जायचं आणि खाली पडायचं.
हिंडायला आम्ही मजा करणार आहे दोघं माझ्या.
चांगला आहे बाबा.
हेलिकॉप्टर याच्यामध्ये, हे हेलिकॉप्टर नाही का, लय महागड आहे हेलिकॉप्टर.
हा. ती केवढ्याच आहे?
माझ्या बायकोसाठी मी किती पैसे खर्च करायला तयार आहे.
बघा बघा बघा, बायकोसाठी एवढा मेकअपचं सामान घेतलं या बाई.
आता ह्याच्यात तरी काय काय हाय माय आणि काय काय नाही. राहू दे माय.
अयो
अगं माय
मायो फिरायला निघले काय ना.
उल्ले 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 बटन बटन बाई.
बघू हे काय कराय आणलंय?
ते हे ते
काय?
बसल्या बसल्या हाताचा व्यायाम करते ते.
ते हे हे
काय आहे ते, हे काय बायको माठी भेटी असली तर मग तिला डोकं चालायसाठी येडी बायको भेटलो काय करायचं तिला, असं काही हुशार बिचार पाहिजे ना, हे जमलं पाहिजे हे पण करायला, हे लावायला.
हा. बर. होय.
मला जमत नाही ते अजून.
सगळ्यालाच येतंय. बायकोला मरणाचे कानातले आणले.
अगं माय हे कशाला आणलंच बाबा?
अय बाबा, ए ए अय
अगं माय ते लय हलायलंय. हाय का?
यार हे लय खतरनाक आहे.
अरे ते कशाला आणलंय?
ते अंडा आहे ना कापायला, म्हणजे सस आहे ते.
हाय का? हा.
हा मग जर नाही मग खरं सस जर नाही भेटलं तर हेच कापून खाऊ.
त्या बायकोला खेळायला का? अंकल्या
काय मग त्याला काय असतं एवढं.
बर. अरे कापून खाता असतात का बाबा त्याला लबराला?
बघा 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 बघा, बायकोला कानातले त्या लोकांनी काय खराब ससं दिलंय का? बघा बघा
त्यालाच म्हणतात बघा खुळा नाम्या येडा नाम्या.
अरे
सगळेजण बघा, बायकोला किती मोठे कानात.
चपलाच लय आणल्यात म्या, चपला.
थांबा थांबा होता.
अरे चपला तरी किती आणलेस बाबा? एखादा आणलंस का दुकानात खरेदी करून?
लय चपला लागत आता बायकोला नाही का 5-5 मिनिटाला चप्पल पाहिजे.
होय.
सगळ्या गोष्टी लाव. 10 किलोमीटर झाले चप्पल लगे बदलायची, दुसरी लागायची लगे. 10 किलोमीटर झाले चप्पल बदलायची, दुसरी टाकायची.
ते नाही, ते नाही, ते नाही.
आता ह्यात बूट आहे, हे दोन चपलाच्या जोड आहेत.
हा
अगं माय,
सगळं आहे. मग हेलिकॉप्टर उडायचं नाही, माझ्या बायकोसाठी आणलेलं आहे. कोणी जर उडलं तर बघा बरं का.
अरे, त्या हेलिकॉप्टर मध्ये तू तरी आमची बायको सुद्धा बसणार नाही.
काय आणलंय माय.
नाही बसन ती, मी मोठं करीन त्याला.
अरे लग्न जमायच्या आधी करायच्या आधी जर एवढं सामान आणलं
हो. हा.
गाड्या टाइम बघायला त्याला सगळं पाहिजे ना, टाइम पाहिजे.
ती काय काय चांगला आहे बाबा, चांगला लेक आहेस रे माझा सोन्या, वासरा माझ्या तू.
सगळ्या गोष्टी वेळेवर असतात. मग केलं का नाही चांगलं सगळं? अजून अजून मग आता
हो चांगलं केलं बाबा, अजून कमी पडलं बघ.
एवढं सगळं करून जर नाही लग्न झालं तर काय खरं आहे बघतो ना आता काय.
अजून काय हाय होत?
खुळखुळेच आहेत नुसते.
अरे कितीतरी आणलेत का तिच्या सरे अंगाला बांधितोच खुळखुळे, म्हणजे
बाई.
अरे
चालताना बी वाज जातील. ती काय?
ते बायको लावायला केसाला जर टकली निघली तर हेच लावायचं, आणि नाही टकली निघली ते आहे दुसरं लावायला, पण त्याच्यावर हे लावायचं.
हा
मग माझी बायको स्मार्ट स्मार्ट दिसल, स्मार्ट स्मार्ट.
चार्जिंग संपत चार्जिंग.
होय
हम्म हम्म
स्मार्ट.
चांगलं हाय बैल.
बाया, काय काय घेतलं गे माय.
तवर तुचली बाबा बायको यायच्या आधी.
मग सगळं आता मग जमलं पाहिजे ना. मिस लावीन ना तिच्या तोंडाला.
बर तोंडाला लावतेस का?
चार्जिंग चार्जिंग.
अरे बाबा वाजवू नको ते. अरे कितीतरी आणलंच ती.
लेझर लाईट माझी हरपली.
ओय! म्हणजे काय?
तिला
हा बदक आहे, बदक बदक नाही काय
हो
हा.
बदक.
ते आणलं होतं बरं का मी उचलून.
हा उचलून आणलंच का?
नाही म्हणजे लय जर बायको जर लय चेड्याम काढ लागली ना, लायटरनीच जाईन तिला.
बरं तुझी पाठ लाल केली नाही कोणी.
म्हणजे
अग चांगली नांदन की गड्या तुझ्या जवळ मग असं तिला लायटरनं जाळल्यावर.
अय
काय येडा पिडा झालंच का रे?
खरं हाय येडाच हाय.
बायको लाच करीन.
कोळा ना आम्या कशाला म्हणतात मग? हा
I love you असं करीन ना.
ते हात तरी नाही म्हणून बरं हाय बाबा.
ते म्हणतात का नाही त्या टायमाला काय नव्हते म्हणत I love you love you.
हो
आता बघ ना I love you.
आम्हाला काय होत? हा कुठं कुठं लावितोच.
संपलं, एवढंच आणलंय.
ते बैल कशाला आणले?
त्या बाईला कुठं आहेत त्या बैल?
चौथी खाली आहे.
बैल ते
कुठं आहे तर?
खाली
जर का बाय चान्स जर अशी येळ आली आम दोघावर, जर शेतात काम करायची ती पण करू शकतो
हा
आ फुटाणा.
आम्ही.
बर बर बर
बैलानी नांगूर मोगडा नांगूर चालले दोघं पण.
बर शेतात काम करायला बरं झालं रे बाबा माझ्या.
मी माया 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 खांद्यावर कासरा, ती माग भाकर आणली
आणि इकडं आण.
लय माय माझं लेकरू
भाकर.
सोड ना.
कष्टाळू कष्टाळू असं हाय लय.
मग
ही गाय दूध खायला का? का तुझ्या लेकराला दूध
हा दूध
नाही नाही, नवरा बायकोला जर दूध नाही मिळालं तर त्याचं काढू काढू पिते की दूध.
पाजायला?
त्याच्यासाठी आणलंय ती मग मी.
चहा करून. बर
नाही नाही, बायको जर काळी मिळाली तर मग पुन्हा
त्याचा जोड आहे ना ह्यो, किती बैल देते माझ्याकडे तरी. याचा जोड आहे ना त्यो.
दूध आणलंच की माय.
तूच आणलंस
मग दोन एका बैला नांगूर हागायचा का?
हा
दोन बैला लागत का? एका बायला ताण द्यायचं काय? दोन बैला पाहिजे ना अंगूर हाकायला.
नाही नाही नाही, दोन बैल लागते तर पुढतील बाबा.
हा बरोबर आहे. नाही थांबा,
अरे नाम्या काय काय आणलंस?
सगळंच आणलंय.
बघ बाबा ही किती आणलंय ना नाम्यानं लग्नाच्या आधी सामान हे बघ,
काय वहिनीसाठी, तुमच्या वहिनीसाठी सगळंच आणलंय.
दोन दोन फरसान, हे बघ येण्याचं टोपडन.
सगळंच आहे.
आता एका बायकोला काय लग्न झाल्यावर हे करतो काय, घालतो काय टकली बिकली निघाल्यावर?
टाकली त्याच्यासाठीच आणलंय.
आबा ते डोक्याला काय बांधलं या?
लगेच ओळखीलं, <laughs> लगेच ओळखीलं.
वायला अरे भाऊ का काय ना यार, तू एवढा पैसा नेमका आणलास कुठून तू?
उघडून बघा बरं ह्याच्यात काय काय.
आणि नवरीला बघ काय आणलंय.
मी काही जुगाड करीत असतो, जुगाड.
हा
नाम्या म्हणतात मेरे को, नाम्या नाम्या बोलते नाम्या.
चांगलं जुगाड करतील तर एका दिवशी कुठं पाठ फोडून घ्यायची.
चामे बोलते चामे.
काय ह्याच्या पुढे काय डोकं फोडून घ्यावा का काय? अरे लागला काय? अरे बायकोला आता काय ही काय करतो आता ही बायकोला नेमकं?
आता हे काय आणलं बँड बा
ते बँड मध्ये माजायला
हा ह्याचं काय करतो लेकर बाळा?
कसा आणला या?
मामा, ओ मामा,
बघा बँड बाजा
त्याच्यासाठी ते ते सगळ्या.
बायकोला
बायकोला हे आणलंस होय तू लिपस्टिक?
हा लिपस्टिक,
अरे लग्न व्हायच्या आधी करायच्या आधीच बरं सगळं सामान घेऊन यायला लागला बरं.
लिपस्टिक पाहिजे ना, दिसली पाहिजे ना चांगली गोरी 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 पान.
अरे त्या बायकोपेक्षा गोरी गोरी पान
कोणाला ठावा कसली मिळते ती.
मग तू
फुलासारखी छान
हे काय आणलं विचारा बरं.
हा
दादा मला एक वहिनी नको आण.
आता
आणतो ना, आणतो ना, थांब ना तर.
आण आण बाबा रे आण.
आणायची वहिनीसाठीच आहे सगळे.
हे ना काय करतो?
हम्म
भावाय नसल्यावर भावायला लावितो का?
काळा नाही
लावायचं भावायाला, दिसली पाहिजे ना चांगली.
अरे ते बी भाजराच्या निघाल्यात की
वर भावायाला, वर भावायाला ते खाली लाली टाईट मध्ये.
या
त्याच्यात माझं
काय
मिळायच्या आधीच बाया ताईट मध्ये म्हण.
समजा कामाचं माय घेतलं तेव्हा ते कामाचं
आपलं लय वांटेड काम असतं, आपण सगळ्या गोष्टी ताटात असतात आपल्या.
अरे म्हातारे व्हायल्यात की बाबा पुरी मिळाना आता तू काय आणलं एवढं मोठं?
एवढं सगळं बघून कोणती पोरगी भेटणार आपल्याला?
हो
आता एवढं सामान आणल्यावर अरे त्या बायकोन जर तुझ्या होणाऱ्या बायकोन ते सामान बघितलं तर आयला पळत पळत तुझ्यासोबत लग्न करेल, पळत पळत.
हा मग हा
बायकोला किती चप्पल आणली या?
आता ती म्हणेल नेमक्या लेकरावने आणलंय कसं याच्या संग लग्न करावं?
चपलाच्या जोडा किती आणलास बायकाला?
दोन चार
पाच आणलं, पाच
काय नाही बायकून तुझ्या उगा चपला उगा असं टाळकं
टाळकस याकावं लागतंय.
पाच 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 मिनिटाला बायकोला चप्पल मिळाली पाहिजे बदलायला.
शाकावं लागतंय उगा.
अशा हिशोबाने चप्पल आणले, बायकोला तसं ठेवायचं आपल्या.
बाबा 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 बाबा
अरे तिच्या पायची साईज तरी नाही एवढी.
मग कमी जास्त साईज त्यासाठी आणल्यात, कमी जास्त.
एक बारकी आणली, एक मोठी आणली, एक
ही काय आणलं रे बाबा? काजळ आहे का बायकोला?
कोणतं? हा
काजळ आणलंस?
हा का झालंय ते ते लावायला.
या
बरं बायको जर काळी निघली तर मग नाही लावायचं. पण का अजून पाहिलेलं नाही ना आपण, आता जावं लागेल ना बघायला इकडं तिकडं. काजळ मस्त आहे पण सगळंच आणलेलं आहे.
आता उचल. आता हे बंदुकीनं काय करतो बायकोला? इधर उधर केलेलं हाणतो काय बंदुकीनं पुन्हा?
शिकारीसाठी आणली ना बाबा ती.
हा
शिकारीला आम्हाला जायचं आहे ना शिकारीला. डुकर बिकर मांजर पिंजर आणायचे तिकडे, मांजर डुकर बिकर सगळे कापायचे तिकडे. हे शिकार बिकार हा मग.
हे ना का
अरे एक राहिली.
बघा ती
बाबा तो काय आणलं बाबा?
जत्रामधून लय सामान आणलंय मग.
ती का
हे लय सेपरेट आहे, प्रायव्हेट आहे,
अर्ध तिच्या गळ्यात आणि अर्ध त्याच्या गळ्यात.
काय ती ते काय परावीट काय आहे ते
प्रायव्हेट गोष्टी त्या.
जमायच्या आधी द्यायचं असेल ना बायकोला. मिस्टर नवरदेव आहे किती.
मग
चांगला हाय गाड्या मिस्टर नवरदेव.
अबो आवाज बी येतो बंदुकीतून बायला.
हा मग हा आवाज मग ते रानडुकर नाही का, रानडुकर पळूनच गेले पाहिजे मला बघून.
छे छे. हा
बायकोला गोळ्या कशा आणल्यास?
गोळ्या काय ते आता?
तिला काय रटवायच्या आधी
आता शोभा लागला खरा मिस्टर नवरदेव.
हा, आता आता गोड दिसायला.
काय?
गोळ्या मला नाही माहित बघ, गोळ्या नाही तर गोळ्या ते काय गोळ्या काय कोणाला दाखायच्या असतात काय?
आता गोड दिसायला.
त्या कुठं दाखायच्या असतात का गोळ्या? कुठलं का तुटलं सेपरेट काम आहे ती, प्रायव्हेट काम.
अरे वा,
अरे वा वा.
चांगला आहे माय माझा खोळा नाम्या गेले, भारी आहे. लग्न व्हायच्या आधी एवढं आणलंय तेव्हा उद्या लग्न झाल्यावर एक एक दुकानात खरेदी
आयला तर काय काय करेल आणि काय काय नाही.
बायको जर लय येड्यावानी
करतो काय की सुटाच.
गेले मग ह्याच्या नावावर काय ते रान केलं नाही खायचं, ते
करायला लागली ना,
नाही बाबा.
रान इकून मायला कुपट लावायसारखं आहे की हो.
हो, द्या दुपारा.
देहा दुपारा डाळ भात करायसारखं आहे.
मला काय तापत बसायचंच काम आहे मग तिथं.
बायको जर लय येड्यावानी करायला लागली का त्या एखादी गोळी द्यायची.
वा रे मिस्टर नवरदेव, चला.
चांगला मिस्टर नवरदेव आहे माझा गे माय.
अरे नको ना गोळ्या उडू, तिकडे डुकर मारायचेत ना मला, आतमध्ये शिकारायला जायचंय ना.
जा बाबा शिकारीला आता जा.
जातो, जपून ठेव मला, माझ्या बायकोला सांभाळून ठेवायचं ते, मी जातो.
हो हो हो, ठेवते आता. एवढा पैसा देऊन आणलेला नगदी कुळ.
बरं बरं.
बेल्ट कुठं लावला?
बेल्ट कुठं लावलाय कुठं नाही, कसा येड्याचा बाजार हाया.